रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ, har har mahadev. यंदा सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवार या दिवशी आलेली आहे mahashivratri. या दिवशी बरेच शिवभक्त जे आहे तर ते महाशिवरात्रीचे व्रत उपवास करत असतात, परंतु या दिवशी महादेवांची पूजा करताना किंवा उपवास केल्यानंतर या दिवशी काही चुका आपल्याला अजिबात करायच्या नाहीत. काही नियमांचं पालन हे आपल्याला अवश्य करायचं आहे, कारण की भगवान भोलेनाथ जेवढे भोले आहे ते ते लवकर प्रसन्न होतात, परंतु ते खूप जास्त लवकर क्रोधितसुद्धा होतात. त्यासाठी भगवान शिवांची पूजा करताना उपवास केला नाही तरी चालेल, परंतु काही चुका आपल्याला अजिबात करायच्या नाहीत. काही नियमांचं पालन आपल्याला अवश्य करायचं आहे. याबद्दलची परिपूर्ण माहिती आज आपल्याला या व्हिडिओतून मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्र साजरी केली जाते. यावर्षी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शुक्रवारी महाशिवरात्री आलेली आहे. आपण प्रत्येक सोमवारी महादेवांची पूजा करतो किंवा वर्षभरामध्ये आपण जी काही व्रतवैकल्ये करत असतो त्या सगळ्या व्रतांचं पुण्य आपल्याला फक्त एक महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळत असतं. त्यामुळे प्रत्येकाने महाशिवरात्रीला जरूर आपण व्रत केलं पाहिजे, उपवास केला पाहिजे, कारण की गंगेच्या प्रत्येक थेंबा इतकी पवित्र अशी ही महाशिवरात्री तिथी असते. ज्या मुलींचा विवाह जमायला अडचण येत असेल किंवा बऱ्याच दिवसांपासून ज्या मुलींना किंवा मुलांना स्थळ बघतायत, ज्यांना इच्छुक असा वर किंवा वधू मिळत नाही, मुलं जरी असली तरी देखील त्यांचा विवाह जमत नसेल, त्यांना इच्छुक अशी वधू मिळत नसेल, तर त्यांनी सुद्धा महाशिवरात्रीचं व्रत हे जरूर करावं. लवकरच त्यांच्या विवाहाचा योग जुळून येईल. महादेवांना भोळे mahadev असं म्हटलं जातं. महादेवांच्या पिंडीवरती फक्त एक तांब्या पाणी जरी अर्पण केलं, म्हणजे पाण्याचा आपण अभिषेक जरी केला किंवा बेलाचं एखादं पान जरी आपण वाहिलं तरी देखील mahadev आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. असं म्हटलं जातं की महादेवांची पूजा करताना नियमसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत आणि त्या नियमांचं पालन आपण जरूर केलं पाहिजे. त्या नियमांची माहिती आता मी तुम्हाला देणार आहे. भगवान mahadev आणि माता पार्वती यांचा विवाहसुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी झाला होता, त्यामुळे या तिथीला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेवांना प्रसन्न करण्यासाठी महादेवांच्या पिंडीवरती किंवा महादेवांच्या मंदिरामध्ये भरपूर गोष्टी अर्पण केल्या जातात. त्यामध्ये धोत्र्याची फुले, पांढऱ्या रंगाची फुले, धोत्र्याचं फळ असेल तर बेलाचं फळ असेल, बेलाचं पान असेल किंवा वेगवेगळ्या झाडांची पानं, फुलं आपण या दिवशी अर्पण करत असतो. या दिवशी महादेवांच्या पिंडीवरती रुद्राभिषेक सुद्धा केला जातो. रुद्राभिषेकामध्ये दह्याचा वापर केला जातो, दुधाचा वापर केला जातो, पंचामृताचा वापर केला जातो, त्यासोबत मधाचा, साखरेचा सुद्धा वापर केला जातो.
परंतु हीच पूजा करत असताना न कळतपणे आपल्याकडून काही चुका करतात, त्या आपल्याला या दिवशी चुकून देखील करायच्या नाहीत. काही चुकीच्या गोष्टी महादेवांच्या पिंडीवरती अर्पण केल्या जातात, ज्या महादेवांच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्ज्य मानल्या जातात आणि त्यामुळे mahadev आपल्यावरती क्रोधित होतात. mahadev जितके भोळे आहे ते त्यांच्या एकदम साध्या पूजेने देखील प्रसन्न होतात, तितकेच ते लवकर क्रोधित सुद्धा होत असतात. त्यामुळे काही नियमांचं पालन आपल्याला जरूर केलं आपण केलं पाहिजे. त्या सगळ्यात पहिला नियम म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी आपण जास्त वेळ झोपून राहू नये. शक्यतो पहाटे किंवा सूर्योदयापूर्वीच उठण्याचा प्रयत्न करावा. महिलांनी या दिवशी केस धुतले तर चालतील, कारण या दिवशी महाशिवरात्र ही बुधवारी आलेली आहे आणि महाशिवरात्र जर सोमवारी किंवा गुरुवारी आले तर केस धुवू नयेत, परंतु यावर्षी बुधवारी आल्याने केस धुतले तरीसुद्धा चालतील. आंघोळ करण्यासाठी सर्वांनी या दिवशी तिळाचा वापर करावा. आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ करावी. यामुळे तुमच्या घरामध्ये जर काही पितृदोष असतील किंवा कालसर्पदोष असतील तर तो सुद्धा निघून जाईल. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळ करताना तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये तिळाचा वापर आवर्जून करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही पांढऱ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे कपडे घालू शकता, परंतु काळ्या रंगाचे कपडे आपल्याला या दिवशी चुकून देखील घालायचे नाहीत. या पुढचा नियम म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी गहू, तांदूळ, मैदा किंवा आमली पदार्थ जे आहेत ते अजिबात खायचे नाहीत. त्यांना एखाद्या पदार्थांचं व्यसन असेल तर त्यांनी देखील महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करत असताना व्यसनी पदार्थ खाऊ नये, कोणत्याही गोष्टींचं व्यसन करू नये. तसेच व्यसन हे उपवास असो किंवा नसो, व्यसन हे करणं अत्यंत चुकीचं आहे. आपल्या शरीरासाठी ते घातक आहे. म्हणून प्रत्येकाने आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी, स्वतः घ्यावी आणि व्यसन करणं हे बंद करायला पाहिजे. शिवाय या दिवशी कांदा लसूण खाणं देखील वर्ज्य मानलं जातं. या दिवशी तुम्ही उपवास करणार असाल तर उपवासामध्ये भगर म्हणजे वरीचे जे तांदूळ असतात तर ते वापरू नये. या व्यतिरिक्त तुम्ही साबुदाणा, रताळे, राजगिरा लाडू किंवा बटाटा किंवा फळे खाऊन देखील उपवास करू शकता. काही जण हा उपवास फक्त निर्जली करतात तर काही जण फक्त फळे खाऊन करतात. महाशिवरात्रीचा उपवास ज्यांच्या त्यांच्या इच्छेनुसार किंवा शरीराची जी काही तब्येत आहे तर त्यानुसार तुम्ही करू शकता. यथाशक्ती आपल्या हा उपवास आपल्याला करायचा आहे, कारण की ज्यांची तब्येत खूप नाजूक आहे किंवा ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी या दिवशी साबुदाण्याचे पदार्थ खाऊन उपवास केला तरीसुद्धा चालेल. तेलकट पदार्थ खाऊ नये, त्यामुळे आपल्याला या उपवासाचा त्रास होऊ शकतो, ॲसिडिटी होऊ शकते. ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल, परंतु अगदी शुद्ध मनाने भक्तिभावाने या सगळ्या नियमांचं पालन करून या दिवशी महादेवांची पूजा करावी, आराधना करावी, उपासना करावी. दिवसभर महादेवांच्या मंत्राचा जप करावा. त्यामध्ये तुम्ही पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा, साध्या सोप्या मंत्राचा दिवसभर मनोमन तुम्ही जप करू शकता. फक्त पूजा करत असतानाच जप करावा असं काही नाही. दिवसभर आपण आपापल्या कामामध्ये व्यस्त असताना देखील आपण मनोमन या मंत्राचा जप केला तरी देखील, नामस्मरण केलं तरी देखील आपल्याला पूजेचं जे पूर्ण फळ आहे तर ते मिळणार आहे.
महादेवांचा यानंतरचा नियम म्हणजे असा आहे की महादेवांच्या पिंडीवरती आपल्याला हळदीचा किंवा कुंकवाचा वापर अजिबात करायचा नाही. या गोष्टी आपल्याला महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायच्या नाहीत. महादेवांची पिंड हे पुरुष तत्वाचं प्रतीक आहे आणि हळद आणि कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे. त्यामुळे हळद महिला वापरतात, कुंकूसुद्धा महिला वापरतात आपल्या पतीचं दीर्घायुष्य वाढावं म्हणून. त्यासाठी भगवान भोलेनाथ जे आहेत तर ते सहारक आहेत, म्हणजे दुष्टांचा ते संहार करतात, त्यामुळे संकटापासून वाचवतात. त्यामुळे महादेवांच्या पिंडीवरती हळदी कुंकू वाहिले जात नाही. त्यानंतरचं दुसरे एक कारण म्हणजे ते असं की महादेवांनी वैराग्य अवतार धारण केला होता, म्हणजे गोसाव्याचा अवतार धारण केला होता. त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये फक्त चंदन, भस्म अशा गोष्टींचा वापर केला जातो. त्यासाठी महादेवांच्या पिंडीवरती जर तुम्ही या अगोदर कधी चुकून हळदी कुंकू वाहिलं असेल तर इथून पुढे कधीही तुम्ही ते वाहू नका. यानंतरचा चौथा नियम असा की महादेवांच्या पिंडीवरती जेव्हा आपण अभिषेक करतो, मग तो दुधाचा असो, दह्याचा असो, पंचामृताचा असो किंवा पाण्याचा असो, मधाचा असो, कोणताही अभिषेक आपण भगवान महादेवांच्या पिंडीवरती करत असतो. तर कशानेही अभिषेक केल्यानंतर शेवटी आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे, तेव्हाच आपला हा अभिषेक आहे तर तो पूर्ण होतो. याशिवाय कशाचाही अभिषेक करत असताना सर्वात आधी आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्ही पंचामृताने करा किंवा कोणत्याही वस्तूने अभिषेक करा, त्यानंतर पुन्हा तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. अशा रीतीने अभिषेकाचा नियम जो आहे तो आपल्याला पाळायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही घरातील देवघरातील तांब्याच्या ता तांब्याचा वापर करू शकता, परंतु शंखाचा वापर आपल्याला या दिवशी आवर्जून करायचा नाही, कारण की शास्त्रानुसार शंखाचा वापर हे महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक करण्यासाठी पूर्णपणे वर्ज्य आहे. शिवपुराणामध्ये एका कथेमध्ये असं सांगितलं आहे की शंखचूड नावाचा एक असुर होता आणि तो राक्षस होता. त्या राक्षसाचा वध महादेवाने केला होता. त्यामुळे शंखाचा वापर हे महादेवांच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्ज्य आहे. तुम्ही आतापर्यंत कधीही महादेवांच्या पिंडीवरती शंखाने अभिषेक केला असेल तर महादेवांच्या चरणी क्षमायाचना करावी आणि इथून पुढे अशी चूक चुकून सुद्धा आपण करायचं नाही. शंख हा महादेवांच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्ज्य मानला जातो. तर बघा, महालक्ष्मीच्या विष्णूंच्या पूजेमध्ये शंख हा अतिशय महत्त्वाचा आहे. विष्णूंच्या महालक्ष्मीच्या पूजेमध्ये शंखाने अभिषेक केल्याने तुम्हाला अधिक अधिक फळ प्राप्त होत असतं. महादेवांच्या पूजेमध्ये आपण शंखाचा वापर अजिबात करायचा नाही. त्यानंतरचा नियम असा की महादेवांच्या पूजेमध्ये आपल्याला तुळशीच्या पानांचा किंवा तुळशीच्या मंजिरींचा वापर करायचा नाही. तर पूजा म्हटलं की आपल्याकडं आपल्याला तुळस आठवते, तर विष्णूंच्या पूजेमध्ये तुळशीशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. भगवान विष्णू हा नैवेद्यसुद्धा स्वीकारत नाहीत, ग्रहण करत नाहीत. नैवेद्यावरती आपल्याला तुळशीचं पान ठेवावंच लागतं, परंतु महादेवांच्या पूजेमध्ये आपल्याला तुळस ही पूर्णपणे वर्ज्य करायची आहे. बरेच जण काय करतात, महादेवांची पिंड ही तुळशीच्या कुंडीमध्ये नेऊन ठेवतात आणि तिथे जाऊन पूजा करतात, परंतु असं अजिबात करू नका. तुळशीच्या कुंडीमध्ये महादेवांची पिंड अजिबात ठेवू नये, हे पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. महादेवांच्या पिंडीवरती किंवा महादेवांच्या मंदिरामध्ये तुम्हाला चाफ्याची फुले, त्याचबरोबर केवड्याची फुले, केतकीची फुले अजिबात वापरायची नाहीत.
महादेवांच्या पूजेमध्ये ह्या सर्व गोष्टी देखील वर्ज्य मानल्या गेल्या आहेत. त्यानंतरचा पुढचा नियम जो की मी तुम्हाला सांगणार आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. या नियमांचं पालन हे प्रत्येकाने केलंच पाहिजे. जेव्हा आपण महादेवांच्या पिंडीवरती दुधाचा अभिषेक करतो किंवा दह्याचा अभिषेक करतो किंवा पंचामृताचा अभिषेक करतो तर त्यासाठी जे तांब्याचं भांडं किंवा तांब्याचा तांब्या आपल्याला अजिबात वापरायचा नाही. म्हणजे दूध, दही किंवा पंचामृत यासारख्या पदार्थांचा अभिषेक करण्यासाठी एकतर स्टीलचा तांब्या वापरू शकता, पितळेचा वापरू शकता किंवा चांदीचे एखादं छोटंसं भांडं असेल तर ते तुम्ही वापरू शकता. परंतु तांब्याचा तांब्या आपल्याला अजिबात वापरायचा नाही, कारण की दूध, दही, पंचामृत यासारखे पदार्थ जेव्हा तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवतात तर ते खराब होतात आणि ते विषवंत होतात. तर हे विषासमान जे पदार्थ आहे तर ते आपण महादेवांच्या पिंडीवरती वाहणं योग्य नाही. त्यासाठी तांब्याच्या भांड्याचा वापर शक्यतो महादेवांच्या पूजेमध्ये तुम्ही टाळला पाहिजे. तर यानंतरचा तुम्हाला असा प्रश्न पडू शकतो की महादेवांना महादेवांची आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा माता पार्वतीची सुद्धा पूजा करतो. तर असं आपण वर्षभरामध्ये सुद्धा महादेवांची भरपूर सारे व्रतवैकल्य करतो, हरतालिकेची सुद्धा उपवास करतो, पूजा करतो, माता पार्वती पूजा करतो. मग महादेवांची पूजा करत असताना हळदी कुंकाचा वापर करू नका असं तुम्ही सांगितता. मग माता पार्वतीला म्हणजे अन्नपूर्णा मातेला किंवा माता पार्वतीला तुम्हाला हळदी कुंकू वापरायचं आहे. बघा, महादेवाच्या पिंडीची जी पूजा करतो तर तिथे तुम्हाला हळदी कुंकू अजिबात वापरायचं नाही. महादेवांची त्यांच्या कुटुंबासोबत पूजा केली जाते. आपल्याकडे जर महादेवांचा फोटो असेल तर फोटोमध्ये mahadev, माता पार्वती, त्याचबरोबर त्यांचे पुत्र श्री गणेश आणि कार्तिकेय या चौघांचा जर फोटो असेल किंवा त्यांच्या कुटुंबापैकी mahadev आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या कुटुंबातील कोणी एक जरी व्यक्ती असेल तर तेव्हाच तो महादेवांना सोडून इतर सर्वांना तुम्ही हळदी कुंकू लावू शकता. महादेवांना भस्म किंवा पांढरं चंदन लावायचं आहे असा त्याचा नियम आहे. महादेवाच्या पूजेमध्ये महाशिवरात्रीला आपण बऱ्याच साऱ्या गोष्टी अर्पण क केल्या जातो करत असतो. तर त्यामध्ये काही गोष्टी खाण्यायोग्य सुद्धा असतात. म्हणजे महादेवांना आपण नैवेद्य अर्पण करतो, महादेवांच्या आवडीचे पदार्थ अर्पण करतो. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण महाशिवरात्रीचे व्रत सोडतो तर त्यानंतर आपण जे व्रताचं पारण करतो तर तेव्हा नैवेद्यामध्ये आपण जे पदार्थ अर्पण केलेले असतात ते पदार्थ आपण खायचे नाहीत, कारण की महाशिवरात्रीच्या दिवशी आपण वेगवेगळे नैवेद्य दाखवतो तर ते खाणं देखील वर्ज्य मानलं जातं. महादेवांना जी गोष्ट आपण अर्पण करतो ती स्वतः आपण ग्रहण करायची नसते किंवा महादेवांना आपण अभिषेक केलेले जे तीर्थ असतं तर ते तीर्थसुद्धा आपल्याला घ्यायचं नाही किंवा प्यायचं नाही, कारण की इतर देवतांच्या मूर्तीवरती आपण जेव्हा अभिषेक करतो तेव्हा ते पाणी किंवा ते पंचामृताचं तीर्थ असतो तर ते आपण तीर्थ म्हणून पित असतो. परंतु महादेवांच्या पिंडीवरती अर्पण केलेली कोणतीही गोष्ट ग्रहण करणं हे अतिशय वर्ज्य मानलं जातं. त्यामुळे आपल्याला अनेक प्रकारचे दोष देखील लागू शकतात. त्यामुळे पितृदोष, कालसर्पदोषाची देखील भीती असते. त्यासाठी ही चूक तुम्ही अजिबात करू नका. महाशिवरात्रीच्या व्रत करणाऱ्यांनी जोडप्याने या दिवशी ब्रह्मचर्य पाळावं. महाशिवरात्रीचा पुढचा नियम असा आहे की या दिवशी तुम्ही महाशिवरात्रीचा उपवास केलेला असेल तर या दिवशी तुम्हाला दिवसभर झोपायचं नाही, तर या दिवशी झोपणं देखील वर्ज्य मानलं गेलं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी जागर केला जातो, म्हणजे जागून महाशिवरात्रीचं नाम, महादेवांचं नामस्मरण केलं जातं.
महादेवांचं भजन कीर्तन केलं जातं, जागर केला जातो, तर या दिवशी दिवसा तरी झोपू नये असं देखील सांगितलं जातं. यानंतर महत्त्वाचा नियम म्हणजे तो प्रत्येकाच्या घरात पाळला गेला पाहिजे आणि हा नियम जर आपण पाळला तर आपलं व्रत पूर्ण होईल असं म्हणता येईल. कारण की महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरातलं वातावरण हे एकदम प्रसन्न असावं, आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवावी, त्यासोबतच आपल्या घरातील कोणत्याही सदस्यावर आपण अपशब्द वापरू नये. आपल्यामुळे कोणाचंही मन दुखेल, कोणी नाराज होईल, तर अशा गोष्टी देखील आपण महाशिवरात्रीच्या दिवशी अजिबात करू नये. गर्भवती महिलांनी महाशिवरात्रीचे व्रत करावं का, तर त्यांनी उपवास करू शकता, पूजा केली तरीसुद्धा चालेल, परंतु गर्भवती स्त्रियांनी महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊ नये असं देखील म्हटलं जातं. जर तुमची इच्छा असेल बाळाच्या हालचालीवरती लक्ष ठेवलं पाहिजे, तर तुम्ही लक्ष ठेवत असाल, सात महिन्यापेक्षा जास्त दिवस झाले असतील तर त्यांनी बाळाच्या हालचाली नक्की त्यांना जाणवत असतील तर त्यांनी पूर्णपणे पूर्ण आहार घेऊन म्हणजे उपवासाचे पदार्थ खाऊन तुम्ही हा उपवास करू शकता, पूजा करू शकता, परंतु महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं नाही. महाशिवरात्रीच्या उपवासामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी जर काही महिलांना मासिक धर्म आला असेल तर त्यांनी मनातल्या मनात नामस्मरण करावं, परंतु पूजा करू नये. घरातील इतर व्यक्तींकडून तुम्ही ही पूजा करून घेऊ शकता, उपवास केला तरीसुद्धा चालेल. तर महादेवांच्या पिंडीवरती आपण जी काही बेलाची पानं अर्पण करतो तर ती बेलाची पानं आपल्याला विषम संख्येमध्ये अर्पण करायची आहेत. म्हणजे एक तर तुम्ही एक बेलाचं पान अर्पण करू शकता किंवा तीन करू शकता, पाच करू शकता, सात करू शकता. असं आपण विषम संख्येमध्ये बेलाची पानं महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायची आहेत. एक बेलाचं पान याचा अर्थ असा होतो की एक बेलाच्या पानाला तीन पान असतात, म्हणजे तीन दलाचं मिळून एक पान तयार होतं. तर त्यामुळे तुम्हाला पण सुद्धा तीन दलाचं पान निवडायचं आहे. ते निवडत असताना तीन दलांचं आहे का, व्यवस्थित आहे का, मगच ते महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचे. बेलाचं पान तोडत असताना बेलाच्या झाडाला सर्वप्रथम नमस्कार करायचा आहे. मनोमन ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला बेलाचं पान तोडायचं आहे आणि ते पूर्णपणे तीन दलाचं आहे का, तुटलेलं चिरलेलं आहे का ते पाहूनच तुम्हाला महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. महादेवांच्या पिंडीवरती belpatra अर्पण करत असताना ते नेहमी उलटं अर्पण करायचं आहे. महादेवाच्या पिंडीवरती belpatra अर्पण करत असताना बेलपत्राच्या शेवटी जी काही गाठ असते दाट देठाला, तर ती गाठ देखील आपल्याला तोडून घ्यायची आहे आणि उलटं belpatra करून महादेवाच्या पिंडीवरती आपण अर्पण करायचे. महत्त्वाचा नियम, जर तुम्हाला महादेवांच्या पूजेमध्ये एखादी वस्तू उपलब्ध झाली नाही तर अजिबात नाराज व्हायचे नाही, कारण की पूजा करत असताना, व्रत करत असताना महादेवाच्या पिंडीवरती चुकीच्या वस्तू अजिबात अर्पण करू नका, त्यामुळे mahadev आपल्यावर क्रोधित होतात. ज्या ठिकाणी तुम्हाला एखादी वस्तू मिळाली नाही त्या ठिकाणी तुम्ही थोड्याशा अक्षदा वाहिल्या तरी देखील चालेल, कारण की आपण आपलं जे व्रत असतं तर ते पूर्ण होत असतं. कारण की या दिवशी महादेवांच्या पिंडीवरती उसाच्या रसाने देखील आपण अभिषेक केला तर आपल्या पैशासंबंधी ज्या काही समस्या असतात तर त्या दूर होतात. महादेवांच्या पिंडीवरती अक्षदा वाहत असताना त्या अक्षदा तुटलेल्या नसाव्यात, अक्षदा अखंड असाव्यात, त्यानंतर अक्षदा या पांढऱ्या असाव्यात, अक्षदा कधीही हळदी कुंकवाने लाल केलेल्या किंवा पिवळ्या केलेल्या नसाव्यात. अशा अक्षदा आपल्याला वापरायच्या नाहीत. याशिवाय कापसाचं वस्त्र जे आहे तर ते हळदी कुंकाने रंगवलेलं नसावं. महाशिवरात्रीचं व्रत करणाऱ्यांनी आपल्या मनातील शुद्ध भाव, आपली महादेवांवर असणारी भक्ती ही खूप महत्त्वाची आहे. तर या गोष्टींचं पालन करून तुम्ही जर हे व्रत करणार असाल, उपवास करणार असाल तर नक्कीच महादेवांची कृपा तुमच्यावरती होणार आहे. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. महादेवांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात ह्या महादेवांच्या चरणी प्रार्थना. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत har har mahadev.